काही वेळा आपल्या जवळची व्यक्ती इतकी आजारी असते की ती आता जगण्यासाठी काहीतरी चमत्कार घडावा असं आपल्याला वाटू लागतं. असाच एक चमत्कार नंदुरबार जिल्ह्यातल्या 2 महिन्याच्या मुलीबाबत घडलाय. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील मीनाबाई सचिन पावरा या होळी निमित्तानं त्यांच्या माहेरी सूर्यपूरमध्ये आल्या होत्या. तिथं त्यांच्या सोनाली या 2 महिन्याच्या मुलीला उलट्याचा त्रास सुरू झाला. घरी परतल्यानंतर खूप रडल्यानं सोनाली शांत झाली. त्यामुळे घाबरलेल्या तिच्या कुटुंबियांनी तेलखेडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क केला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश तडवी रुग्णवाहिकेसह या बाळाच्या घरी दाखल झाले. बाळाला तपासले असता त्यांची हृदयाची गती मंद होती. हातपाय गार पडलेले होते. बाळाला ॲपनिया झाल्याचं लक्षात येताच त्यांनी बाळाच्या पायावर टिचक्या मारल्या आणि बाळानं मोठा श्वास घेतल्यानं सर्वांच्या जीवात जीव आला, अशी माहिती बाळाच्या नातेवाईकांनी दिली आहे. बाळाला डॉक्टरांच्या सल्ल्यानं जळगावमधील सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. त्यावेळी बाळाची प्रकृती खूप नाजूक होती. त्याची प्रकृती पाहून घरातील लोकांनी जगण्याची आशा सोडली होती. पण डॉक्टरांचे योग्य उपचार आणि त्यांनी टिचकी मारल्यामुळे बाळानं हालचाल केली आणि तो जगेल अशी आशा आम्हाला निर्माण झाली. त्यानंतर आम्ही त्याला शहादामधील हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील उपचार करत आहोत, अशी माहिती बाळाचे नातेवाईक अनिल पावरा यांनी दिली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.